वर्ग 12वा, विषय मराठी, जयपूर फुटचे जनक स्वाध्याय. प्रश्न पहिला, परिणाम लिहा. घटना आणि त्याचे परिणाम लिहायचे आहेत. अ, अपघातामध्ये सुधाला एक पाय गमवावा लागला. त्याचा परिणाम काय झाला? तिचे नृत्य कायमचेच बंद पडण्याच्या मार्गावर होते. आ, पंडितजींनी कृत्रिम पाय बनवला. त्याचा परिणाम काय झाला? पंडितजीच्या कल्पकतेला येथे आव्हान मिळाले. 2. अभिव्यक्ती. कृत्रिम पायाच्या मदतीने दिव्यांगत्वावर मात करता येते हे सोदाहरण स्पष्ट करा. उत्तर, जयपूर फूट आता जगप्रसिद्ध झाला आहे. आजपर्यंत हजारो विकलांग लोकांनी हा कृत्रिम पाय बसवून घेतला आहे. ही मुले माणसे आता सर्वसाधारण आयुष्य जगत आहेत. यांच्या कथा प्रेरणादायक आहेत. एक कथा आहे नायरा नावाच्या 3 वर्षांच्या मुलीची. तिचे वडील स्वतः फार्मासिस्ट आहेत. नायरा जन्मतःच कमकुवत होती. तिने 3 वर्षापर्यंत तिला उभे राहता येत नव्हते, चालता येत नव्हते. हा जयपूर फूट बसवल्यावर मात्र नायरा सोबतच्या मुलीबरोबर खेळू लागली, बागडू लागली, धावू लागली.